नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता आहे ठाण्यात आणि तिथं naadthehardlove या चित्रपटाचं music लॉन्च झालेलं आहे आणि त्याचा संगीतकार पंकज पडघन, त्याचे गीतकार विनायक पवार माझ्याबरोबर आहेत. आणि मी सर्वप्रथम तुमच्या टीमचं अभिनंदन करतो. चार गाणी मी आत्ता इथं ऐकली आणि खूप अत्यंत वेगवेगळ्या फ्लेवरची ती गाणी आहेत आणि छान आहेत गाणी आणि ही पुढचा काही काळ ही गाणी गाजवणार आहेत. तर सर्वप्रथम मी तुमच्या चौघांचंही पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि सुरुवात विनायकजी तुमच्यापासून करतो, कारण तुम्ही गाणी लिहिलेली आहेत. साधारण ह्याचा विषय प्रेमाचा आहे, कोणत्या फ्लेवरची गाणी आहेत ह्याच्यात?
बघा, म्हणजे दोन गाणी अर्थात प्रेमाची आहे आणि एक सॅड सॉन्ग आहे जे की प्रेमभंगाचं गाणं आहे. आणि नंतर जे डान्सिकल आहे एक वैभव देशमुखनं लिहिलेलं, आत्ता आपण सगळे त्याच्यावर नाचलो आहोत आपण.
तूही खूप छान गाणं लिहिलं.
आणि बेसिकली स्क्रीन प्ले आणि डायलॉग मीच लिहिले, त्याच्यामुळं गाणं लिहिताना मला थोडं सोपं गेलं आणि सरांचं music असल्यामुळं ते अधिक सोपं झालं आणि ती गाणी अधिक देखणी झाली असं मला वाटतं.
बरोबर. मी पंकज तुझ्याकडे येतो. तू गेली जवळपास आता दहा एक वर्ष अतिशय उत्तम काम करतोयस. तुझ्या चाली महाराष्ट्राला अगदी सुपरिचित आहे. ज्यावेळी विनायकजी आणि तुमची गाणी आली तुझ्याकडे, तू काय भावना होती तुझ्या मनात?
माझ्यासाठी हे अख्खं पॅलेट नवीन होतं, कारण की मी विनायक सरांचा म्हणजे तशी माझी ओळख होती, वैभवची पण खूप गाणी ऐकली होती, पण मी काम कधी केलं नव्हतं. तर या फिल्मच्या निमित्ताने मला दोघांसोबत पण काम करायची संधी मिळाली आणि संधी तर मिळालीच, एक ऋणानुबंध पण जुळला. आणि जेव्हा सिनेमाचा स्क्रीन प्ले रायटर किंवा पटकथा लिहिणारा जेव्हा गाणी लिहितो ना, तर ती गाणी खूप चपकल असतात, असं मला एक म्हणजे माझं मत आहे, जे मला या फिल्मच्या निमित्ताने पण ते अजून चांगलं अंडरलाईन करता आलं. आणि प्रत्येक सिनेमाला एक वाजणारं गाणं म्हणा किंवा शब्द चुकीचा पण एक धन्याचं गाणं लागतं, ते वैभवनी दिलं आहे. <laughs> तर ते सिनेमाचं टायटल ते वैभवनी दिलं आहे आणि याच्यासोबत पण मी पहिल्यांदा काम केलं आणि खूप काय आमचं बॅक अँड फोर्थ झालं नाही आणि सहज ते गाणं झालं, कन्सिव्ह झालं. या सिनेमामध्ये अजून एक मला म्हणजे मी काम करत होतो, पण पहिलं माझं रिलीज होणारं गाणं म्हणजे रवींद्र. रवींद्र पहिल्यांदा या सिनेमात गायला आहे, म्हणजे गायला खूप आहे तो, पण रिलीज होणारा पहिला आहे. आणि नाद ह्या टायटल सॉन्ग आहे. बेसिकली हे दोन व्हर्जन्स आहे याची, म्हणजे टोटल 5 गाणी आहेत. त्याच्यापैकी एक आनंद काका म्हणजे आनंद शिंदे आणि आदर्शच्या आवाजात आहे आणि एक फिल्म व्हर्जन हे रवींद्रच्या आवाज आहे, तर अत्यंत दांडका त्याचा आवाज आहे. याच्या व्यतिरिक्त एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे, रोमॅन्टिक सॉन्ग 2 आहे, एक आदर्श आणि बेला गायली आहे आणि एक गाणं सायली आणि हर्षवर्धन गायला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त एक सॅड सॉन्ग आहे, तो माझा अत्यंत जवळच आणि लाडका गायक आहे अभय जोधपूरकर, ज्याच्याशिवाय मी कुठलीच फिल्म कंप्लीट करत नाही, तो पण या फिल्ममध्ये गायला. तर अभयचं एक सॅड सॉन्ग आहे जे सरांनी लिहिलं आहे. म्हणजे ती चाल बांधायच्याच आधी त्याचे शब्द इतके पॉवरफुल होते की फक्त म्हणजे म्हणजे सरांसोबत काम करताना मी एक बघितलं की चाली त्यात लपल्या असतात, त्या मला फक्त डिकोड करायच्या असतात. इतका त्यांच्या शब्दांना सुंदर नाद असतो. तर आमची अजून भरपूर गाणी येणार आहे, तुम्हाला ऐकायला मिळतील. येस.
आम्ही त्याची वाट बघणार आहेत. वैभव, मी तुझ्याकडे येतो. मी आत्ताच म्हणजे आपल्याला प्रश्न पडला होता की सैराटमधल्या झिंगाट गाण्यानंतर काय येणार आहे का नाही असं आपल्याला नाचायला, पण ते तू मला वाटतंय आता हे नाचचं गाणं असं काहीतरी आम्हाला पुन्हा एकदा ते ट्रॅकवर लोकांना आवडेल. पण तू ज्यावेळी ह्याची चाल बांधलीस, तुला कल्पना आली होती का की काय आपण करून ठेवतोय हे?
नाही, चाल सरांनी केली, मी आधी शब्द लिहिले होते. तर खूप आनंद होतो या निमित्तानं की पंकज सरांसोबत मी पहिल्यांदाच या निमित्तानं जोडला जातो आहे आणि खूप मजा आली हे करताना. आधी सरांनी सगळी सिच्युएशन सांगितली, स्टोरी सांगितली आणि त्यानंतर मग ते एक सेलिब्रेशनचं गाणं आम्ही ते केलं. आणि या निमित्तानं एक चांगला योग असा एक आणखीन एक माझ्यासाठी एक महत्त्वाचा असा घडून आला की विनायक आणि मी अगदी कॉलेज काळापासून आम्ही मित्र आहोत दोघे. आम्हाला कवितेचा नाद आधीपासून आहे, तो नाद आम्हाला इथपर्यंत घेऊन आला आणि तो गीतकार असताना, लेखक असताना त्याने लिहिलेल्या सिनेमामध्ये गाणं लिहायला मिळालं, हे एक महत्त्वाचं. हे पंकज सरांमुळं ते घडून आलं. त्यामुळे या सगळ्या
छान वाटतंय खरंच. पंकज दादाचे खूप आभार आहे, कारण हे गाण्याची जेव्हा सुरुवात होत होती तेव्हा दादांनी मला गाणं पाठवलं स्क्रॅचसाठी, तर मी ते गायलं. त्यावेळेस मी दादाला बोललो होतो की गाणं खूप भारी आहे आणि आज ते म्हणजे दोन व्हर्जनमध्ये येत आहे, तर अजूनच आनंद आहे, छान वाटतंय.
सांगायला खूप आवडेल की युजली काय होतं, आपण गाण्याच्या चाली बांधतो ना, तर फायनल सिंगर हा डोक्यात नसतो, तर चाली बांधताना एक एक प्रोग्रेस ट्रॅक असतो. तर त्या प्रोग्रेस ट्रॅकमधला रवींद्र यांनी गायलं आणि असं खूपदा होतं की नंतर ते आपण नामवंत गायक घेतो, असं म्हणजे एक आपलं ते कमर्शियल एक त्याला व्हॅल्यू असते म्हणून आपण घेतो. पण या सिनेमामध्ये सिनेमाचे निर्माते ते बोलले की हे गाणं तुम्ही कुणाच्याही आवाजात करा, म्हणजे आदर्श आणि आनंद हे तर, आनंद शिंदे हे तर आपले गाणं गाणारच आहेत, पण याच्या व्यतिरिक्त या सिनेमामध्ये फिल्मचं सॉन्ग हे मला रवींद्रच्या आवाजाचंच हवं आहे. त्याच्यामुळे तिघांनीही वेगळ्या फ्लेवरचं एकच गाणं गायलं आहे. तर हे खास मला सांगायला आवर्जून तुम्हाला आवडेल की रवींद्रनी पण गाणं गायलं आहे, आनंद काका आणि आदर्शनी पण गायला आहे. एकच गाणं पण तुम्हाला तेवढीच मजा देईल, पण फ्लेवर पण वेगळा येईल.
Last but not the least, तुझंही गाणं आम्ही ऐकलंय, खूप सुंदर गायलंय. तुझ्या मनात आज काय भावना आहे?
खूप छान वाटतंय आणि रोमॅन्टिक सॉन्ग, सरांनी खरंच शब्द म्हणजे ते नेहमीच शब्द सुंदर लिहितात, ह्याही गाण्याचे छान आहेत. आणि चाल पंकजने बनवली तेव्हा जसं मी मगाशी म्हटलं की आम्ही सुरुवातीला माझ्या आवाजात रेकॉर्ड केली होती आणि हे हर्षवर्धन वावरे आणि माझं ड्युएट आहे. तर हर्षवर्धनबरोबर पहिलंच मला वाटतं मला माझं ड्युएट आहे, तर आम्ही रेकॉर्डिंगची पण प्रोसेस खूप एन्जॉय केली. आज छान वाटतंय म्युझिक लॉन्च झालं.
खूप छान. मला वाटतं की हे जवळपास आता एक दीड एक महिना असेल ह्याच्या रिलीजला आणि ही गाणी वाजणार आहेत आणि सिनेमात प्रत्यक्ष बघताना त्याची मजा काही वेगळीच असणार आहे. तर मी तुमच्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशी अपेक्षा करतो की पुढच्याही काळात तुम्ही आणखी आणखी चांगली गाणी आम्हाला द्यावीत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you दादा, thank you.